1 2 3.
नमस्कार, माझं नाव महेंद्र रामचंद्र गोलामडे. मी दापोलीचा आहे. मी इथे एका ठिकाणी एका झाडावर 8 प्रकारचे आंबे भरलेले आहेत, म्हणजे कलमं भरलेली आहेत. जुनं 50 वर्षापूर्वीचं हापूसचं झाड होतं, ते वादळामध्ये तुटल्यानंतर त्या फांद्या कट करून त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारची आंब्याच्या जाती भरलेल्या आहेत, 8 प्रकारच्या. त्या मी तुम्हाला दाखवतो. हे मूळचं हापूसची फांदी ठेवलेली आहे. हापूसची व्हरायटी असायला पाहिजे म्हणून तर ठेवलेली आहे. आणि प्रत्येक फांदीला एक एक व्हरायटी बांधलेली आहे. इथे मी आता राजापुरी बांधलेली आहे.
हा किती महिने झाले बांधून?
हे 1 महिना झालेला आहे बांधून. हे सांधे सोडलेले आहेत, पट्ट्या सोडलेल्या आहेत
आणि जगली आहे ती बघा.
आणि ही जगलेली आहे, त्याच्या पट्ट्या सोडलेल्या आहेत.
हां,
आणि ह्याला या त्या इतर 4 ते 5 फांद्या ही तुटलेल्या, त्याला मी ही कलमं भरलेली आहेत. त्यामध्ये माया व्हरायटी, त्यानंतर केशर, त्यानंतर दूधपेढा, त्यानंतर मल्लिका, त्यानंतर गोवा मानकूर आणि हा बारमाही, अशा 8 व्हरायटी भरलेल्या आहेत. एकाच आंब्यावर 8 प्रकारचे आंबे येऊ शकतात.
ओके. आणि हे आता साधारण म्हणजे हा जो फुटवा आहे हा किती महिन्यांनी प्रॉपर फुटलाय, म्हणजे जगलेत?
हे कापल्यानंतर जवळ 1.5 ते 2 महिने झाले.
हां,
त्यानंतर त्याला फुटवे आले 1 फूट उंचीचे, त्याच्यावर ही कलमं भरलेली आहेत सर्व जाती.
ओके. ह्याच्यासाठी नंतरला काय वेगळं असं आपल्याला औषध मारायची वगैरे काय गरज नसते ना?
काय गरज नसते. बांधून झाल्यानंतर 1 ते 1.5 महिन्याने त्याच्या पट्ट्या सोडवल्या जातात. पट्ट्या सोडवल्यानंतर त्याला थोडा आधार दिल्यानंतर ते व्यवस्थित होतात ती.
ओके. तर आता कसं आहे बाबा, म्हणजे खूप ठिकाणी पाऊस जोराचा पडतो आणि लोकांची चांगली जुनी जुनी मोठी मोठी झाडं तुटतात.
बरोबर. हां, बरोबर
मग अशा ह्याच्यात त्यांना समजत नाही की आपण ह्या झाडाचं पुन्हा त्याला जिवंत कसं करायचं.
बरोबर.
तर त्यासाठी ही जी तुम्ही टेक्निक सांगितलीत तर ही फार सुंदर आहे.
हां, ह्याला कोपायस पद्धत म्हणतात. खरं तर ही 1 ते 2 फुटावर कट करून भरली जाते, पण अनायसी ही डोक्याला लागू नये, खतं घालताना अडचण होऊ नये म्हणून वरती ती बांधलेली आहे.
ओके. जर असं म्हणजे आता कोणाचं जर आपल्याकडं कोकणात दापोलीत किंवा दापोलीच्या बाहेर जर करायचं असेल तर तुम्ही म्हणजे ओके.
जाऊ शकतो.
तर आपला कॉन्टॅक्ट नंबर, आपली अंकुर नर्सरी जालगाव. याचा मी कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये जसा दिला तसाच पुन्हा देईन आणि तुम्ही कॉन्टॅक्ट करा. सविस्तर माहिती फोन करूनसुद्धा तुम्ही मिळवा. आणि अशी जी जुनी झाडं आहेत, म्हणजे आपल्याला जुन्या झाडांकडून खूप प्रेम असतं, कारण जीवाची झाडं असतात, जपलेली झाडं असतात आणि जर ती वादळामध्ये पावसामध्ये जर तुटली तर आपल्या जीवाला लागतं. तर ती झाडं जर आपल्याला पुन्हा जिवंत करायची असतील तर आमच्या बाबांना तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा आणि त्या झाडांना जिवंतपणा आणा आणि वेगवेगळ्या प्रकारच्या आंब्यांचा आस्वाद घ्या.
हो.
बरोबर की नाही?
हो, बरोबर.
तर आता भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. अजून बाबा काय माहिती आहे बाकी आहे आपली?
ह्या झाडाची एवढीच माहिती.
एवढीच आहे ना?
हां.
ठीक आहे, चालेल. तर तुम्हाला जर अशा प्रकारचे बट जर भरायचे असतील, कलम भरायचे असतील,
एका झाडावर 8-10 प्रकारचे भरू शकतो, त्याहीपेक्षा जास्त आपण भरू शकतो.
ओके.
तसंच त्या प्रकारे आवळा आपण जांभूळ भरू शकतो कोपायस पद्धतीने.
ओके, म्हणजे तुम्हाला कुठच्याही प्रकारचं
जुनी जुनी रानटी झाडं असतील तर ती कोपायस करून आवळा, जांभूळ, आंबा, फणस हे आपण त्या प्रकारचे भरू शकतो.
ओके. तर खूप वर्षाचा दांडगा अनुभव आहे, तर तुम्ही कॉन्टॅक्ट जरूर करा आणि तुमच्या जुन्या झाडांना जिवंतपणा घेऊन या. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय. आणि बाबांचा कॉन्टॅक्ट नंबर मी देतो. आणि अशा प्रकारे म्हणजे एकाच झाडावरती 8 ते 10 प्रकारची फळं तुम्हाला खायला मिळू शकतात. बाय.
किती?